छत्रपती शिवाजी महाराज यांच्या इतिहासाबद्दल वादग्रस्त विधान करणारे rahul solapurkar यांच्यावर टीकेची झोड उठली आहे. जितेंद्र आव्हाड, अमोल मिटकरी, उदयनराजे भोसले यांसह अनेक नेत्यांनी सोलापूरकरांवर जहरी टीका केली आहे. मात्र ज्या राहुल सोलापूरकरांच्या वक्तव्यावर वाद पेटलाय ते नेमके आहेत तरी कोण आणि हा वाद नेमका काय आहे, जाणून घेऊयात सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय Mumbai Tak. rahul solapurkar गेली 40 वर्ष अभिनय क्षेत्रात कार्यरत आहेत. त्यांनी अनेक नाटकं आणि सिनेमांमध्ये काम केलंय. 1988 मध्ये रिलीज झालेल्या थरथराट या सिनेमातील टकलू हैवान ही खलनायकाची त्यांची भूमिका खूप गाजली आणि यामुळेच त्यांना ओळख मिळाली. यानंतर त्यांनी साकारलेली आणि गाजलेली भूमिका ती म्हणजे लाल गेंडा. धुमाकूळ सिनेमात त्यांनी ही खलनायकाची भूमिका साकारली होती. या सिनेमात विजय चव्हाण आणि प्रशांत दामले यांची मुख्य भूमिका होती. rahul solapurkar यांची आणखी गाजलेली भूमिका म्हणजे राजर्षी शाहू महाराज यांची. राजर्षी छत्रपती शाहू या मालिकेत त्यांनी पहिल्यांदा ही भूमिका साकारली. ती हिट ठरल्यानंतर अनेक ऐतिहासिक मालिकांमध्ये ते या भूमिकेतून भेटीस आले. झी मराठीवरील एका लग्नाची दुसरी गोष्ट या मालिकेत त्यांनी कुहूच्या पैलवान सासऱ्यांची भूमिका साकारली होती. आजवर त्यांनी मृगनयनी, अवंतिका, नंदादीप, नुपूर, बाजीराव मस्तानी या मालिकांमध्ये काम केलंय. पुण्यातील नूतन मराठी विद्यालयातून त्यांचं शालेय शिक्षण झालंय, तर सर परशुराम विद्यालयातून त्यांनी पदवीचं शिक्षण घेतलंय. मात्र आता असं काय घडलंय की rahul solapurkar अचानक चर्चेत आले? घडलं असं की एका पॉडकास्टमध्ये बोलताना राहुल सोलापूरकरांनी एक वक्तव्य केलं. शिवाजी महाराज लाच देऊन आग्र्याहून सुटून आले होते, मिठाईच्या पिटाऱ्यातून सुटले ही दंतकथा आहे, त्यावेळी पिटारे वगैरे काही नव्हतं असं ते म्हणाले. त्यांच्या या वक्तव्यानंतर आता शिवप्रेमींमध्ये संतापाची लाट उसळली आहे. हिरकणी झालीच नव्हती, हिरकणी नावाचं व्यक्तिमत्व अस्तित्वातच नव्हतं, छत्रपती शिवाजी महाराज हे आग्र्याहून लाच देऊन निघाले, अशा पद्धतीनं इतिहासाचं विकृतीकरण करणारा हा rahul solapurkar कोण महामूर्ख? हा मूर्ख माणूस सध्या महाराष्ट्राला इतिहासाचे डोस पाजतोय. शिवप्रेमी हे सहन करणार नाहीत आणि हिरकणी बुरुज कुठे हे याला रायगडावर नेऊन दाखवावं लागेल असा इशारा जितेंद्र आव्हाडांनी दिलाय. तर अमोल मिटकरींनी ट्विट केलंय की राहुल सोलापूरकरनं आपण टकलू हैवान असल्याचं सिद्ध केलंय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत केलेलं वादग्रस्त विधान हे आपल्या विकृत मानसिकतेतून इतिहासाची केलेली मोडतोड हे शिवप्रेमी म्हणून कधीच खपवून घेतली जाणार नाही, अशी टीका आमदार अमोल मिटकरी यांनी केली आहे. याबाबत देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी मी सभागृहात करेल असंही मिटकरींनी ट्विटमध्ये म्हटलंय. या विधानावर चौफेर टीका झाल्यानंतर आता rahul solapurkar यांनी दिलगिरी व्यक्त केली आहे. मात्र त्यांच्या विरोधात राज्यात ठिकठिकाणी आंदोलनं सुरू आहेत. भाजपचे खासदार उदयनराजे भोसले यांनीही पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका व्यक्त केली आहे. rahul solapurkar यांच्या विरोधात त्यांनी घणाघाती टीका केली आहे. राहुल सोलापूरकरने अतिशय विकृत विधान केलं असून त्याची जीभ हासडली पाहिजे, तसेच महापुरुषांची बदनामी करणाऱ्यांवर देशद्रोहाच्या कायद्यानुसार कारवाई करावी अशी भूमिका उदयनराजे भोसले यांनी मांडली आहे. राहुल सोलापूर सारख्या व्यक्तीची जीभ हासडली गेली पाहिजे. महापुरुषांबाबत जे अवमानकारक विधाने करतात त्यांना जनतेने वेचून ठेचलं पाहिजे असंही उदयनराजे म्हणाले आहेत. या संपूर्ण प्रकरणाविषयी तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं काय आहेत? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि मुंबई तकला जर आपण नवीन असाल तर Mumbai Tak चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.